नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण pm vishwakarma मोफत शिलाई मशीनची जी योजना आहे त्यासंबंधीची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज देण्याचा प्रयत्न करणार आहे. मला कमेंटमध्ये वेगवेगळे प्रश्न विचारले गेलेले होते, ते सर्व प्रश्नांचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. तर मित्रांनो, ही जी योजना आहे ती pm vishwakarma yojana ही भारत सरकारचा एक उपक्रम आहे. तर या योजनेसाठी राज्यातील कोणत्याही जिल्ह्यातून तुम्ही अर्ज करू शकणार आहात, कारण की ही योजना पॅन इंडिया आहे. तर जे लोक टेलरिंग किंवा शिवणकामामध्ये गुंतलेले आहेत त्या लोकांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, ज्यामध्ये pm vishwakarma योजनेअंतर्गत 18 जे ट्रेड आहेत कोण लाभ घेऊ शकतं, pm vishwakarma योजनेअंतर्गतची म्हणजे अर्जाची प्रक्रिया काय असणार आहे, आवश्यक कागदपत्र कोणती लागणार आहेत, अर्जाची पडताळणी कशी करायची, त्याची प्रशिक्षण प्रक्रिया काय असणार आहे, कर्ज, त्याचप्रमाणे त्याचे लाभ कोणकोणते आहेत, पात्रता अटी, संपूर्ण गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर मित्रांनो, pm vishwakarma योजनेअंतर्गत 18 ट्रेड येतात, म्हणजे 18 जातीचे लोक या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकताय की सुतार, बोट किंवा नाव बनवणारे, लोहार, टाळे बनवणारे म्हणजेच कुलूप बनवणारे, सोनार, कुंभार, शिल्पकार, मिस्त्री, मच्छीमार, टूल किट निर्माता, दगड फोडणारे मजूर, मोची कारागीर, टोपली, चटई, झाडू बनवणारे, भावली आणि इतर पारंपरिक खेळणी उत्पादक, न्हावी, हार बनवणारे, धोबी, शिंपी या सर्व 18 पटजातीचे लोक या ठिकाणी जे त्यांचे जे पारंपरिक कामं आहेत त्या अंतर्गत तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षण आणि लाभ या योजनेचा मिळणार आहे. या ठिकाणी दुसरा जो प्रश्न आहे तो म्हणजे कोण घेऊ शकतं या योजनेचा लाभ, कोण म्हणजे पात्रता अटी काय आहेत. तर मित्रांनो, असंघटित क्षेत्रामधील हात आणि साधनांवर काम करणारे जे लोक आहेत, व्यवसाय करणारे जे लोक आहेत, कारागीर आहेत, त्यांनी या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहेत. त्याचप्रमाणे नोंदणीच्या तारखेला लाभार्थ्याचं कमीत कमी वय हे 18 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे पुढचं जे पात्रता अट आहे ती म्हणजे राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या क्रेडिट आधारावर त्यानं कोणत्याही प्रकारचं कर्ज त्या ठिकाणी घेतलेलं असू नये. म्हणजे तुम्ही जर PMEGP, PM Svanidhi किंवा मुद्रा या योजनांतर्गत लोन घेतलेलं असेल गेल्या 5 वर्षात तर तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करू शकणार नाही. या योजनेअंतर्गत जी नोंदणी आणि लाभ आहे ती फक्त एका कुटुंबाच्या एका सदस्यापुरतीच मर्यादित आहे, ज्यामध्ये लाभ मिळवण्यासाठी पती, पत्नी आणि अविवाहित मुले यांचा समावेश असलेले कुटुंब असे परिभाषित केलेले आहे. म्हणजे एका कुटुंबातील एकाच सदस्याला या ठिकाणी लाभ घेता येणार आहे. कुटुंब म्हणजे पती, पत्नी आणि त्यांची अविवाहित असणारी मुलं.
अशा प्रकारचं एक कुटुंब आहे, त्यात फक्त एकालाच या ठिकाणी लाभ घेता येणार आहे. आणि सरकारी सेवेत जे आहेत व्यक्ती किंवा कुटुंब त्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. अशा प्रकारची जी आहे या ठिकाणी पात्रता अट आहे. तर तुम्हाला ऑनलाईन या ठिकाणी अर्ज करायचा आहे. या ठिकाणी ऑनलाईन तुम्ही तुमच्या जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन हा जो आहे तो ऑनलाईन अर्ज करू शकणार आहात. तर त्यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार, तर आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि बँक पासबुक आणि तुमचा मोबाईल नंबर एवढी जे आहेत ते कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. हा फॉर्म, ही सर्व कागदपत्र घेऊन तुम्हाला हा फॉर्म CSC सेंटरमध्ये जाऊन भरायचा आहे. आता तुमचा फॉर्म भरल्यानंतर, सबमिट झाल्यानंतर ची पुढची प्रक्रिया काय असणार आहे, त्याचप्रमाणे अर्जाची स्थिती कशी पडताळायची त्या संबंधित आपण माहिती पाहू. तर त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही अर्ज फॉर्म सबमिट करता त्यावेळेस त्याचं 3 स्टेजवर व्हेरिफिकेशन हे होत असतं. त्या 3 स्टेजमध्ये ग्रामपंचायत स्तर, जिल्हा स्तरावर देखील तुमचा फॉर्म जो आहे तो पडताळणीसाठी त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन होतं. त्यानंतर ट्रेनिंगसाठी तुम्हाला त्या ठिकाणी एक कॉल येतो आणि पडताळणी प्रक्रियेला या ठिकाणी वेळ सुद्धा लागू शकतो. त्यामध्ये कॉल येण्यासाठी तुम्हाला 15 दिवसापासून ते 3 महिने लागू शकतात, पण सध्या ही अर्जाची स्थिती खूपच जास्त असल्यामुळे 6 महिने देखील लागू शकतात. त्यामुळे तुम्हाला संयम राखणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथं जाऊन कॉल आल्यानंतर त्या कॉलवरती तुम्हाला कुठं तुमचं जे Training आहे ते होणार आहे त्या संबंधीची वेळ आणि ठिकाण त्या ठिकाणी निश्चित केलं जातं. ते ठिकाण तुमच्या शहराच्या जवळपासच असणार आहे. आता आपण पाहू की pm vishwakarma मोफत शिलाई मशीन प्रशिक्षणादरम्यानची जी प्रक्रिया आहे ती काय असणार आहे. तर पडताळणी पूर्ण झाल्यावर तुम्हाला प्रशिक्षणासाठी बोलवलं जातं आणि प्रशिक्षण 5 ते 6 दिवस चालतं आणि त्यानंतर तुमची एक छोटीशी परीक्षा घेतली जाते आणि त्यानंतरचे लाभ जे आहेत तुम्हाला Training दरम्यान जे मिळणारे लाभ आहेत ते म्हणजे तुम्हाला नाश्ता आणि जेवण मिळतं. त्याचप्रमाणे दररोज 500 रुपये त्या ठिकाणी प्रवास खर्चासाठी त्या ठिकाणी दिले जातात. तर प्रशिक्षण संपल्यानंतर तुम्हाला एकतर मशीन दिलं जातं किंवा तुम्हाला त्या ठिकाणी ई-व्हाउचर दिलं जातं, ज्यापासून तुम्ही शिलाई मशीन मिळवू शकता. त्यानंतर या योजनेअंतर्गत तुम्हाला कर्ज देखील घेण्याची सुविधा त्या ठिकाणी दिली जाते, पर्याय त्या ठिकाणी मिळतो. त्या ठिकाणी तुम्ही पहिल्या वेळी 1 लाख रुपयापर्यंतचं कर्ज घेऊ शकता आणि ते परतफेड केल्यानंतर तुम्हाला 2 लाखापर्यंतचं कर्ज या ठिकाणी मिळतं.
त्याचप्रमाणे जे तुमची जी म्हणजे तुम्ही तयार केलेले जे कपडे आहेत, तुमची जे उत्पादनं आहेत ते तुम्ही ॲमेझॉन फ्लिपकार्टच्या ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मवर देखील तुम्ही ते विकू शकता आणि त्या संबंधीचं देखील Training तुम्हाला त्या ठिकाणी मिळतं, जेणेकरून तुम्हाला तिथं तुमच्या व्यवसायाला चालना तिथे मिळाली जाते आणि तुम्ही तुमचे जे केलेले जे कपडे आहेत ते तुम्ही ऑनलाईन देखील विकू शकता आणि चांगले पैसे त्या ठिकाणून कमवू शकता. तर मित्रांनो, जर तुम्हाला आणखी काही या योजनेसंदर्भात प्रश्न असतील तर तुम्हाला महासरकारी योजना या वेबसाईटवरती जाऊन तिथं तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. तिथं जाऊन तुम्हाला या योजनेला सर्च करायचं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे पोस्ट मिळतील, तिथून तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं देखील मिळतील. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या महासरकारी योजना या यूट्यूब चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.